नमस्कार शेतकरी बंधू नो कृषीपूर्व युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे भाव बघण्यासाठी शेजार दिलेल्या बेलाकोनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कापसे भाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती अमरावती आवकाली शंभर क्विंटलची किमानर भेटला आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये कमाल दर आहे सात हजार पाचशे रुपये आणि सर्वात ध्रंद्र भेट आहे सात हजार तीनशे सदोतीस रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर आवकाली पाच हजार शंभर क्विंटलची किमानर भेटलं आहे सात हजार शंभर रुपये कमाल दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात ध्रंध्र भेटला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाधा सीमते किनवट आवकालेली सेहेचाळीस क्विंटलची किमान वेट आहे सहा हजार आठशे रुपये कमालर भेटला आहे सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात रंध्र भेटले आहे सहा हजार नऊशे साठ रुपये त्यानंतरची बाधा मिमते राळेगाव आवकालेली सहा हजार दोनशे क्विंटलची किमान भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार दोनशे पस्तीस रुपये आणि सर्वात रंध्र भेटले सात हजार एकशे ऐंशी रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे भद्रावती आवकाली पाचशे त्रेचाळीस क्विंटलची किमानं भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार पन्नास रुपये आणि सर्व धरंद्र भेटला आहे सहा हजार नऊशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाजार समजा पारशिवनी जात आहे एचर लांब स्टेपल आवक आले दोन दोन हजार पन्नास क्विंटलची किमान द्र भेटला हे सात हजार रुपये कमाल दर भेटले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्व दरंद्र भेटला आहे सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाजार समजा अकोला जात आहे लोकल आवक आलेली एक हजार सहाशे पस्तीस क्विंटलची किमानद्र भेटला हे सात हजार चारशे एकवीस रुपये कमालदर भेटला आहे सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्व धरंद्र भेट आहे सात हजार चारशे एकवीस रुपये त्यानंतरची बाजार समजते अकोला बोर्गमून जात आहे लोकल अवकाली नऊशे पंच्याऐंशी क्विंटलची किमानं भेटला आहे सात हजार चारशे एकवीस रुपये कमालद्र भेटला सात हजार पाचशे तेरा रुपये आणि सर्वात र्रंद्र भेटला सात हजार दोनशे पाच रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे उमेड जात आहे लोकल अवकाळी आठशे चौऱ्यात्तर क्विंटलची किमानं भेट आहे सात हजार रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार ऐंशी रुपये आणि सर्वात रंद्र भेटला सात हजार चाळीस रुपये त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राज्यात जात आहे लोकल आवक आलेले हजार क्विंटलचे किमान दर वेटला सहा हजार नऊशे रुपये कमाल दर सात हजार पंच्याण्णव रुपये आणि सर्व द्रदर भेटला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद